संपूर्ण अमरावती जिल्ह्यातून महाविकास आघाडीला एका जागेवर समाधान मानावे लागले. संपूर्ण अमरावती जिल्हा हा भाजपमय झाला असून महाविकास आघाडीचे पराभवाचे खापर कोणाच्या माथी मारावे असा प्रश्न निर्माण झाला असून दुसरीकडे दर्यापूर विधानसभामध्ये महाविकास आघाडी हा गड राखण्यात यशस्वी ठरल्या गेली. परंतु काल लागलेल्या विधानसभेच्या निकालानंतर सोशल मीडियामध्ये महाविकास आघाडीतर्फे एक ट्रेंड चालवला गेला. त्यामध्ये महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे निवडक पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी गजानन लवटे यांना विजयामागचे किंगमेकर भाऊ दादाच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियामध्ये धुमाकूळ घातला होता. त्याच संदर्भात महाविकास आघाडीचे काँग्रेसचे माजी जिल्हा आरोग्य सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांनी माध्यमांशी चर्चा करताना म्हणाले, विजयामागचे किंगमेकर कोणी कोणाला समजू नये असे बोलून बाळासाहेब हिंगणीकर यांनी महाविकास आघाडीला घरचा आहेर दिला. नेमके बाळासाहेब हिंगणीकर काय म्हणाले ते आपण पाहू.
खऱ्या अर्थानं सुरुवातपासूनच लोकांनी ही निवडणूक अंगावर घेतली होती. गजानन लवटेले जेव्हा तिकीट मिळाली तेव्हा सर्व लोकांचं एकच धोरण होतं की बा गजानन लवटे निवडून येते. आणि या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं जी जनता असेल त्या जनतेनं मनापासून सहकार्य केलं, निवडून आणण्याचा चंग बांधला. तसंच जे काही महाविकास आघाडीमधले घटक पक्ष होते, महाविकास आघाडी आणि घटक पक्ष आणि त्यांचे नेते कार्यकर्ते यांनी मनापासून प्रचार केला, काम केलं, म्हणून गजानन लवटे आज आपल्या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आले.
किंग मेकर म्हणून.
नाही, असं आहे, किंग मेकर कोणीच नाही. सर्व जेव्हा मतदान करतात तेव्हा आपल्याला नेमकं त्याचं क्रेडिट भेटते. जसं आता तुम्ही पाहिलं, मला फोन आले एक दोन, तुम्ही मी काय बोललो ते तुम्ही ऐकलं असेल आणि याचं श्रेय कोणी एकट्याने घेऊ नये.
चर्चा सुरू झाली. मग किंग मेकर म्हटलं म्हणजे एका पक्षाच्या भरोश्यावर तर काही हा उमेदवार निवडून आला नाही.
नाही, मग मी अगोदरच तुम्हाला सांगितलं ना, महाविकास आघाडीचे नेते, <clears throat> कार्यकर्ते, जनता या सर्वांनी निवडून दिलं आणि याचं श्रेय निश्चितपणे फुकटचं श्रेय आम्हा लोकांना भेटते, परंतु याच्यामध्ये किंगमेकर कोणीच नाही, किंगमेकर कोणी समजू नये, सर्व जनता ज्याच्यामध्ये किंगमेकर आहे. जवळपास 45 ते 46 वर्षापासून या राजकारणामध्ये आहोत, परंतु मी कधी एकट्यानं कधीच कोणतं श्रेय घेतलं नाही. अनेक निवडणुका लढलो, काही निवडणुकामध्ये पडलो असेल, परंतु मी स्वतः कधी किंगमेकर कुठं म्हटलेलं नाही आणि कोणी किंगमेकर समजू नये, कारण हे जनतेनं निवडून दिलेला उमेदवार आहे, आपल्याला त्याचं श्रेय मिळालं आहे, त्या श्रेयाचा आपण फायदा घेतला पाहिजे, परंतु इतर लोकांचे मन दुखतील असं काम कोणी करू नये या मताचा मी आहे.